मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
प्रत्यक्षात आम्ही ते काय अनुभवलेलं आहे हो.
होय, होय, होय.
मग त्या आई म्हणाली 4 रुपये देतो का म्हणाली, जाऊन बघून यायचं आदमापूरला जाऊन आमुष्याला.
हां. हां. हां.
आणि आमुष्याला 4 रुपये आणून दिले लोकांकडनं मागून.
हां.
80 पैसे तिकीट होतं निंगनूर ते हे निंगनूर ते आदमापूर 80 पैसे तिकीट होतं.
हां, हां. 80 पैसे.
मामानं समाज घेतली तेव्हा.
हां, हां.
मग मी त्या आईन 4 रुपये दिलं घेऊन गेलो.
हां.
निंगनूरचं कुठे बघितले का निप्पाणचं कुठे बघितलं आम्ही?
हां. हां.
आम्ही घरात तो बारकं होता हो.
हां, हां.
निंगनूरला चालत गेलो.
हां.
इथनं 3 किलोमीटर निंगनूर आहे आमच्या पांगिऱ्यासनं निंगनूर.
हां, हां. पांगेर असणं होय.
होय. मग तिथे गेल्यावर का नाही निंगनूरात गेल्यावर इष्टीला उभा राहिलो.
हां.
चड्डी फाटकी शर्टीचं कुठे घालायला चांगला हाय.
हां, हां.
मग कुठे जायचं बाबा, तो कंडक्टर चांगला होता म्हातारा.
हां, हां.
तर मी म्हटलं आदमापूरला जाणार बाळू मला, तर होय बाळू मला भेटायला जाणार का? तर ती काय ते रडायला लागला कंडक्टर.
हां, हां. होय.
काय बघतोय बाबा म्हणला, मी बाळू माझा हे बघून आला हो.
हां.
काय नाही मी जाऊन बघून येतो की बघ ये जा म्हण चल म्हणला.
हां.
80 पैसे तिकीट बसते म्हणाला.
हां.
आणि 80 पैसे तिकीट घेतले मला 1 रुपयातले 20 पैसे परत दिले आणि आदमापुरात नेऊन सोडलं बघा.
हां. असं.
सगळा शेंड होता भोवत्यान आणि गाव चिखल भाताचा ओपा त्या ओप्यात.
हां. हां, हां. हां.
मग तिथं शंकर भोसले एवढा होता, तो छत्रिकामरून बसला होता मामाचा आकारात samadhi.
हां. बरं. हं.
मग तिथं शंकर भोसल्याला म्हटलं असं असं ते ओळखीचं नाही काय नाही. मग उशीर मी जायचं नाही की गावाकडे.
हं, हं.
मग म्हटलं कुठल्या गावचा रे? तर मी म्हटलं पांगिरे बदलून पांगिरे जा म्हटलं.
हं.
तर अर्जुनीजवळ आहे ते काय रे? तर हो हो तेच म्हटलं. मग आमचं अर्जुनीच पाहुणा आहेत की रे म्हणाला.
हं.
यशवंतराव देसाई, बाळ देसाई हे आमचं पाहुणं म्हणला, तुमच्या गावाजवळच की, तुमचं गाव बघितलं लांबनं म्हणला.
बरं. बरं. हं, हं.
शंकर भोसले म्हणाला.
हं, हं. बरं.
आणि मग त्याने का नाही थांब म्हणाला. मग थांबलो, 5 वाजा आले आणि आता गावाला जायचं म्हणलं.
हं.
मी काय जायत नाही काय नाही म्हणलं, थांबणार इथंच.
हं, हं.
हा इथं काय थांबतो, इथं काय हाय म्हणला. ह्यो आज जाऊन बसलाय, काय नव्हतं, ह्यो आता जाऊन बसलाय म्हटला आत.
त्यावेळी कायच नव्हतं. हां. हं, हं.
आम्ही तिकडं बोंबलायचं म्हणाला.
हं, हं, हं.
शंकर भोसले रडायला लागला हो ते बी.
हां.
5-6 दिवस झालं, 7-8 दिवस आणि काय 12 दिवस ते कुठं झालं तर.
हां, हां, हां. हां.
मग आणि ते मला म्हणला संध्याकाळी घे म्हणला 6 वाजता, आता लोकं कमी आली, एक 10-15 निवद आलं तर पायलीवर तांदूळ जमलं तर आणि 65 रुपये जमलं तर मग आपलं आम्ही दोघांनी लाकडी पेटी होती हे घेऊन का नाही आम्ही वाड्यात आलो.
हं. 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 हां, हां. हां.
मग वाड्यात राहायला त्याशी वस्ती राहिलो. संध्याकाळी जेव्हा वाढलं त्यांची एक शंकर भोसलेची एक मुलगी होती लई वांड, कॅच कॅच माझ्यावर करायला लागली, इथं बस तिथं बस करायला.
हं.
मग शंकर म्हणे तू गबसली का नाही म्हणाला, तो मारू माझ्या सेवेला आलाय म्हणाला, काय सेवा करतो यो असे करायला लागली.
हं. हं.
असं ते त्या टायमाचं गोष्ट.
हं.
शंकर भोसले मी लई चांगला होता म्हातारा.
हं, हं.
आता हा या भोसल्यांचा आजा तो.
आजा. हं.
मग त्यानं सांगितलं थांब बा. मग थांबलो सकाळी 4ला 5-6ला उठून जाऊन समाधीवली हार ते फुलं काढली त्या जाई समाधीवली आणि टाकली बघला त्या वड्याला.
हं. हं.
आणि मागणं मी 9:30ला आलो तर तोच कंडक्टर आली मला, तोच कंडक्टर आले.
हं, हं. हां. तोच कंडक्टर परत? <laughs>
अरे बघितलं रात्री वस्ती राहतात राहिलो म्हणतो सरकारच्या घरात गेलो म्हणलं.
हं. हं, हं, हं.
अरे मोठा किती जायला तू कसं राहणार रे? आणि आई बाबा बोंबलीला हुडकून द्या नाही काय ते करून द्या, राहिलो बाबा म्हणलं.
हं. हं, हं, हं.
आणि आता चाललो म्हणतो जेवून.
बरं.
त्या निवद मला रातचं निवद मला तिने निवद बी तेवढं स्वीकारायला नाही सरकार लोक.
हां, हां.
मग तिने निवद आंबोळ्या मी तेवढ्या घेतल्या.
हां.
आंबोळ्याचा लई मामाला आवड.
हां. आवड लय लय आवड.
आणि इकडल्या लोकांनी आंबोळ्या घेऊन आली भडगावच्या गाड्या झोपून तुंडापातीने सगळी ती.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
हां, आणि तिने आंबोळीचा निवद दिला आणि तिने आंबोळ्या मला भात विश्वास वाढला हो. मग मी घरी म्हणून आणि त्यांचे सरकार लोक आम्हाला तेवढं तर झालं का वाईट झालं खूप.
हं. बरोबर आहे.
देवाचा प्रसाद खालो आणि आलो, भरपेट करून आलो.
हं. हं, हं, हं.
आणि मग आलो इष्टीन मी 1 रुपये 60 पैशात गावात आलो बघा.
बरोबर. 1966ची गोष्ट सांगायला तुम्ही.
हा 1966ला बघा.
हं, हं, हं.
होय, समाज आता आता पुण्यतिथी जवळच आली आहे की ह्या टायमाला स्टार्टला.
जवळ आले. होय, होय.
आणि कुशापडला बापू मगदुमला सगळ्यासनी माहिती आहे, हिरापा सावकरा सगळ्यासनी माहिती आहे.
हं.
ती सगळी गेली. शंकर गोंड्या गेला, रामू गोंड्या गेला, हिराप्पा सावकर गेला, लिंगाप्पा सावकर गेला, बापू मामा गेला, कुशापट गेला, बकुळावट्या गेला, विष्णू चौगल्या गेला. हे पण सगळे हे माझं खास.
जयराम पाटील.
हा जयराम पाटील बी गेला.
जयराम पाटील पण गेले.
ते जयराम पाटील पंच नव्हते हो, मामाचा खास देव.
पंचनाव. खास देव.
म्हणजे जसा सुदाम कृष्णाचा तसा तो सुदाम आणि जयराम पाटलात काय बदल नाही.
हां. अरे बापरे बाप! बदल नाही.
होय, जयराम पाटलाचं ते दांडगे ते काम. पायाच्या चप्पला पत्र उचलायचा म्हणजे साधी गोष्ट आहे.
हां. हां.
त्याला देव कळला आता, कुणाला कळायला नाही असं माझं म्हणणं आहे खरोखर.
कळला का देव? कळायला नाही. खरं आहे, खरं आहे. खरं आहे, खरं आहे.
होय होय, पण जयराम पाटलाला कळाला.
कळला आता.
होय, जयराम पाटलांनी आता परत गुरुजी त्यांचं आई तरी काय, त्यांचं वडील आणि ती इंदाका, अहो काय सांगायचं.
होय, होय. वडील. होय, होय. लय राबल्यात, लय राबल्यात, लय राबल्यात.
हा आजा हो. होय, इंदाका तरी बघा तोंड फार सगळं.
आजाब राबल्यात. हां, हां.
होय, आणि आम्ही बहिणी भावंडासारखं लई चांगली.
<laughs> हां.
आणि परत गुरुजी आता आहे सोडा त्यात काही नाही सोड करा.
हां, हां.
पण असे त्यांचे वडील मास्तर होते, लई करेक्ट <laughs> आहे काय नाही.
बरोबर, बरोबर आहे की. हां.
पण तेव्हाची गोष्टी या.
नाही, खरं आहे की.
होय, तर तेव्हा तेव्हा जर सांगावं म्हटलं तर असं 2 दिवस <laughs> अशा गोष्टी.
दिवस पुरणार नाही. <laughs>
आणि या पंचांच्या सगळ्या माझ्या ओळखी.
होय, होय, होय.
हिरापा सावकर ते, हिरापा सावकर साधा माणूस गाय असं कानात सोन्याच्या अर्ध्या तोळ्याच्या दोन्ही बाजूला बाळ्या असायच्या आणि उंचा उंच.
होय. हं. होय. हां.
आणि मला ते मराठी बोलायचो साधा साधा.
हां.
निवड इकडे म्हणाला मला एक फेर म्हणाला, हे तर म्हणला हे जमीन सगळी म्हणला जमीन माझीच बघ म्हणाला.
हां.
आणि इथं म्हणला देव आमचा येतोय किती आमचं पुण्य बघ की म्हणला.
हां.
आणि तू म्हणतो इस्त्री काढू नका, आम्ही काढतो म्हणतो.
हां.
अरे तुम्ही तिकडे काढता, मी इथं काढणार, इस्त्री काढायचा.
<laughs> अरे बाप रे बाप रे बाप!
होय, किती वय बघा. होय होय, ते हां हे तंगवाचं ते काम वेगळं आहेच म्हणाय, हे भारी होते.
ते तंगवाळ सावकाराचे एक एक सांगितलं तुम्ही. कसलं ते हं? <laughs> तसे लोक नाहीत आता.
हा हा ती नाही नाही, हे देव माणसं होऊन गेली, देव माणसं होऊन गेली.
हां, तसे लोक जीवाला जीव देणारे लोक नाहीत आता. देव कळलेले लोक नाहीत आता.
हो हा देव कळे म्हणून ती राबती.
कळलेले लोक नाहीत. होय, होय, होय.
हां, देव ज्याला कळायला का नाही ती नुसती भामटेच म्हणायची.
हं. भामटे भामटे भाम
हां, नुसते वायलावर नुसता नुसतं नाटकी नाटकी ह्यो नाटकी परमार्थ चालत नाही.
नाटकी नाटकी. होय, होय, होय. चालत नाही, चालत.
हां, आणि देवालांच्या मस्ती चालत नाही, बोलणं मस्ती चालत नाही, वागणं मस्ती चालत नाही.
मस्ती चालत नाही. होय. वागणं मस्ती चालत नाही.
हां, चोरी चोरी खायपाची करायची पोटाला लागेल तेवढी, चोरी बी करायची नाही.
होय, होय, होय.
होय, देव हा बघत असतो, लक्षात ठेवा.
होय, होय, होय.
हां, साक्षांत आहे.
साक्षात आहे.
होय, अनुभव आहे आम्हासनी. होय होय, आम्हाला डोळा लागत नाही 2 दिवस आम्ही असतो का लागत नाही, नीज कुठे जाते.
खरं आहे, खरं आहे. हं, हं.
हा, पण बिलकुल आम्हाला मांडव घेतला, सगळ्यांनी बाहेर काढला आणि आम्हाला मांडव घेतला जवळ.
खरं आहे, खरं आहे. बरोबर आहे की. होय, होय.
आमदा हो जत्रेत आम्हाला बोलवून घेतला आत या.
होय, होय. मांडव जत्रा बोलवून घेतलं की होय.
होय, मी पुण्य काय ते पूर्वीचे पुण्य आहे हो, पूर्व पुण्य ज्याचे होय ना.
अगदी. पुण्य आहे, पुण्य आहे. हं.
हा, मग पुण्य जे आहे त्याचं त्याला भाग्य मिळतं.
अगदी, अगदी, अगदी. मी तेच म्हणतोय, आता लोक असं म्हणतात हे असं वागतंय, ते तसं वागतंय.
हो
आता सिद्धाप्पा मगाशी म्हटलं तसं, तो जगाचा व्यवहार करतोय, त्याच्यापर्यंत काय पोचलं नसेल.
होय हो बरोबर होय. काय त्याला कापडं घेऊन सांगायला
तो चुकीचा वागलाय का नाही, ते काय त्याच्यापासून लपलेला आहे.
काय काय हो हो मिळणार मिळणार मिळणार.
कवा ना कवा तरी त्याला शिक्षा मिळणार आहेच. हां, मिळणार आहेच.
होय, तसे ते देवाचं म्हणजे सांगावं तेवढं थोडं आहे, लई सांगावं तेवढं थोडं आहे.
सांगावं सांगावं तर.
बसून जर विषय निघत गेलं तर असं जग जाईल.
<laughs> आता वेळ पण नाही. चला, जय बाळूमामा, जय बाळूमामा.
खरं अनुभव आहे नाही, आणि अनुभव एक ते आमचा बी नो आमचं पुण्य आहे म्हणून असे जगात लई लोक आहे, कुणाला माहिती आहे.
बरोबर. पूर्ण पुण्य आहे, पूर्ण पुण्य. खरं आहे. नाही नाही नाही, नाहीच की नाहीच.
होय, आणि असे आमच्या पंचांचं कौतुक किती आहे बघा की.
होय होय.
हा बापमामा आला की लोक जत्रा भ्यायची, बापमामा आला म्हणलं की थांबा असं बघा, आणि आवाज काय त्यांचं हे काय आणि आयटिंग काय मामाची त्यांची.
जत्रा पाहिजे. होय होय होय. आवाज.
हा होय, तसं पंचमामा सगळं शंकर गोंडे, रामू गोंडे भडगावचे नाद खुळा आलं गोंड्या शंकर गोंड्या लई वांड.
होय, खरं आहे. हं, हं. हां. हां. हां.
इथे बकऱ्या ते हिने 2 पाट्या केल्या मेतक्यात, आणि इकडे एक स्पेशलच शिरपा पाटलाच्या रानात इकडं आकार मांडून इकडे एक जत्रा वेगळीच, इकडं निम्मं गाव तिकडे निम्मं गाव, अशी मेटकेवाले.
हां. हं. हं, हं. हं. हां. हां, हां.
तर इथं ते मिंची कट्ट्या म्हणून ते बुदनूरचं आलतं, ते काय केलं त्याने माहिती आहे काय, बकरी मेटक्यात आणि पिल्ली आकार सगळा ह्याच्यात तमलकवाड्यात.
हां. हां. हं. हां, हां, हां.
आणि ह्यो आला सगळी बकरी घेऊन इकडं. ते बाज पिल्ल्याने काय करायचं?
हां.
8 वाजलं संध्याकाळी पिल्ली तिकडे आरडायला आली, हेच तर बकरी आरडायला आली.
हां, हां, हां.
मग शंकरगोंड्या, रामूगोंड्या, बाप हिरापा सावकर, दुंडापा ते सगळी इथे बसला होता. आणि आम्ही बी त्यांचे ऐकत बसलो होता शिवाजीचा शंकरमा गोंड्या सुकाळी जेव्हा तुम्हाला अकला नाही तरी तुम्हाला राजाच्या शिवा द्यायचा.
हं, हं. <chuckles> हां, हां, हां.
मग तो पत्र बकऱ्याचं सांगत गेलं, शंकरगोंड्या वाढता सांगू नकोसा ते माराल म्हणून.
हं.
तर मेंच्या कटी आलं पुढ्यातच.
हां.
बरे रांडाच्या म्हणाला, बकरी तिकडं तू इथं घेऊन आलास, त्या पिल्ल्याने काय करायचं?
हां. हां.
कुठं तमणं 5-6 किलोमीटर काय करायचं रे रांडाच्या म्हणाला.
काय करायचं? हां, हां. हां.
तर तिथे वाघ माणसं चांगलं नाहीत म्हणाला. विष्णू चौगल्या नव्हता का सुकाळीच्या म्हणाला शंकर गोंड्या.
हां, हां, हां. विष्णू चौरा तमना काढायचा, तमना काढा.
विष्णू चौगल्या तळपड ते तडफदार.
ए तडफदार, तडफदार.
तो ट्रॅक्टर चुपून तिचा ट्रॅक्टर स्वतःचा ट्रॅक्टर चुपून पिल्ली बिल्ली सगळी घेऊन आला की मी काय करेल, आला की विष्णू चौगल्या.
हां, हां. हां, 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 हां.
जे काठी घेतली का नाही मिरची कटीला 7-8 काट्या मारल्या. मग मला हिरापा सावकार म्हटलं आम्ही आता कोण जायत नाही म्हटलं, ऐकत नाही ते, तू जाऊन मिठी मार म्हणाला, तुला काय करत नाही म्हणाला.
अरे बापरे! <laughs> हं.
मी उठलो की नाही पांडव आवडे का म्हणाला, मी नाही बाबा म्हणाला. मी गेलो, मी पहिलं होतो त्याला, मी कुठला, मी नेटका का जे गेलो का नाही काठी सकट मिठी मारून धरलं त्याला.
तुम्ही पैलवान तुम्ही. नेटका. <laughs>
शंकर मला धरलं का नाही, सोड अंड्याच्या म्हणाला आता हे झालं बास म्हटलं.
हं. हं.
5-6 काट्या आया आई म्हणून बोंबला आलं, डब पडेल काट्या फिरवून मारल्या.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग मी धरला थंड झाला बघा. मग आणून ते गप जाग्याला बसवला मी. हे तुलाच म्हणून आवरला म्हणाला, नाही तर आमचा आम्हाला ऐकत नव्हतं म्हणला.
<laughs> आवडला.
आणि आम्ही कोण जायचं जाऊ, तो मारायचा आम्ही गप बघत बसले.
अरे बाप! हं, हं. हं, हं, हं.
ते ऐकत नाही, सॉरी म्हणाला.
बरोबर.
तू म्हणला पहिला नंतर तू का नाही तुला काय म्हणायला वाटला ते मारलं मला बघायला बोलून हिरापा सावकर सांगायला, तुला काय म्हणाय नाही, कारण आम्हाला म्हटलं ऐकत नव्हता तो वाहन माणूस.
<laughs> सांगा. हं. ऐकत नव्हतं. खरं आहे.
मग तशी माणसं पहिली आणि त्यांच्यावर आमचा सहवास झाला आहे व हे महत्त्वाचं आहे होय नाही.
पहिले. सहवास राहिला त्यांचा. <laughs> बरोबर.
मग त्याच्या मग काय किस्सा बी ऐकायला मिळाला जातो हो मामाचं.
खरं आहे. काय तर होय, खरं आहे की, खरं आहे. खरं आहे की, खरं आहे, खरं आहे.
हा तर आम्ही का प्रत्यक्ष बघायला गेला हां, त्या अगोदरच्या गोष्टी आहेत.
नाही, नाही, नाहीच, नाहीच. बरोबर.
होय, समाधीच्या अगोदरच्या ती माणसं सगळी अगोदरची.
समोरच्या अगोदरच.
होय, मग ती तेव्हाची ते सगळी आता ती तिची म्हातारी त्याची होया पाणी हो झालं की रे.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.